लग्नासाठी अनाथ आश्रमातल्या मुली जर तुम्ही शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. अनाथ आश्रमातल्या मुली कशा शोधायच्या, ज्यांचं वय लग्नायोग्य असेल, या अनाथ आश्रमांचे पत्ते कसे मिळवायचे, किंबहुना यांचे मोबाईल नंबरसुद्धा कसे मिळवायचे, या अनाथ आश्रमाच्या मुलींबरोबर जर लग्न करायचं असेल तर ते कशा पद्धतीनं केलं जातं, अनाथ आश्रमातल्या मुलींबरोबर लग्न करण्यासाठीचे काही नियम व अटी असतात का, आणि एकंदरीतच अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत काय प्रक्रिया असते याची अगदी करेक्ट माहिती. अनाथ आश्रमातल्या मुलींशी लग्न करण्याची प्रक्रिया जर माहिती नसेल तर तुम्हीही पडू शकता फसवणुकीला बळी. 2 वर्षापूर्वी प्रेम मधुर अनाथ आश्रम नावाने एक वरांसाठी म्हणजे लग्न करण्याला इच्छुक असणाऱ्या मुलांसाठी एक अर्ज बनवण्यात आला होता, जो व्हॉट्सॲपवर सगळीकडे फिरला. तो अर्ज भरपूर मुलांनी भरून दिला. अर्ज भरून दिल्यानंतर तिकडून जे ठग बसलेले होते त्या ठगांनी अर्जामागे 50-50 हजार रुपये मुलाकडून उकळले. हे का झालं की तुम्हाला जर माहितीच नसेल की नेमकं याची प्रक्रिया काय असते, अनाथ मुलींबरोबर लग्न करण्याची व्यवस्थित प्रक्रिया काय असते, ही जर माहिती नसेल तर तुमचीही फसवणूक होऊ शकते. मग त्यामुळेच व्हिडिओमध्ये जर तुम्हाला अनाथ आश्रमातील मुलींबरोबर जर लग्न करायचं असेल किंवा तुम्ही लग्नासाठी अनाथ आश्रमातल्या मुली शोधत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. कदाचित तुम्हाला इतका डिटेल व्हिडिओ कुठेही मिळणार नाही. व्हिडिओमध्ये अगदी सूक्ष्म अटी, नियम, कायदे त्या ठिकाणी आम्ही सांगणार आहोत, तर त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता लक्षपूर्वक शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. मुलींचा जन्मदर कमी झाल्याने मुलींची संख्या तर घटलीच, पण लग्नासाठी इच्छुक असलेल्या मुलींच्या आपल्या भावी वराकडून असणाऱ्या अपेक्षा देखील खूपच जास्त प्रमाणात वाढल्यात. त्यामुळेच सामान्य कुटुंबातील मुलांचं लग्न होणं आणखीनच अवघड होऊन बसलेलं आहे. त्यातच तरुणांमध्ये वाढलेली प्रचंड बेकारी, समाजातील मुलींची घटती संख्या यामुळे हजारो तरुण विवाहासाठी अनेक माध्यमांचा वापर करून मुलींचा शोध घेत आहे. याचाच गैरफायदा उदगीरमध्ये एका आश्रमातील काही ठगांनी घेतला. त्यांनी अनाथ आश्रमातील मुलींबरोबर तुमचं लग्न लावून देतो असं म्हणून पैसे उकळले आणि ज्यांच्याकडून उकळले त्यांना खरोखर प्रोसेसच माहिती नव्हती की अनाथ मुलींबरोबर लग्न करण्याची प्रक्रिया काय असते. तर तीच अगदी कायदेशीर प्रक्रिया आम्ही आज व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहोत. त्याबरोबरच अनाथ आश्रमांचे काही मोबाईल नंबर देखील देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. अनाथ आश्रमातील मुलींशी लग्न करण्याचा तुम्ही जो निर्णय घेतला आहे, पहिल्यांदा तुमचं अभिनंदन. अतिशय म्हणजेच अनेकांना प्रेरणा देणारा हा तुमचा निर्णय आहे. त्यासाठी मुलींच्या बालगृहात, अनाथ आश्रमात जाऊन तुम्हाला व्यवस्थापनाला भेटावं लागेल. खरंच जर एखाद्याने अनाथ मुलीशी जर विवाह केला तर जीवनात तुम्हाला काहीच कमी पडणार नाही आणि तुमचं भविष्य उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की अनाथ मुली शोधायच्या कुठे?
अनाथ मुली मिळतील तुम्हाला विविध अनाथ आश्रमांमध्ये. मग ते अनाथ आश्रम कसे शोधायचे, यांचे मोबाईल नंबर कसे मिळवायचे, यासाठी एक सोपी पद्धत आम्ही तुम्हाला सांगतोच. पण त्याआधी ह्या जे काय अनाथ आश्रमामध्ये प्रक्रिया नेमकं काय असते, जर आपल्याला त्या ठिकाणी एखाद्या मुलीशी लग्न करायचं असेल तर काय प्रक्रिया असते, तर याच्यामध्ये जी काय प्रक्रिया आहे तर ती अनाथ आश्रम टू अनाथ आश्रम वेगळी असते. म्हणजे एखाद्या अनाथ आश्रमामध्ये ही प्रक्रिया असेल तर एखाद्या अनाथ आश्रमामध्ये दुसरी प्रक्रिया असते. आता एक प्रक्रिया आम्ही एक दोन तीन अनाथ आश्रमांच्या, मोठ्या मोठ्या अनाथ आश्रमांच्या प्रक्रिया आम्ही तुम्हाला इथून पुढे सांगतो. आता जळगावमधील जिल्ह्यातील भुसावळ या ठिकाणी एक अनाथ आश्रम आहे. तर तेथील यांनी असा निर्णय घेतलेला आहे की एखाद्याला जर लग्न तेथील मुलीशी करायचं असेल तर लग्नाआधी त्या मुलाने मुलीच्या नावे 30 ते 50% संपत्ती आधी करायची आहे. याबरोबरच कोल्हापूरमधील बालकल्याण संकुलातील महिला आधारगृह या ठिकाणी जे अनाथ आश्रम आहे तर तिथे कशी होती वराची निवड, मुलाची निवड कशी होते, काय निकष आहे ते आपण एकदा समजून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलगा निर्व्यसनी असणं आवश्यक आहे. त्याचं कुटुंब सुशिक्षित व अनाथ मुलीला मनापासून स्वीकार करणारं असलं पाहिजे. त्याला स्वतःचं चांगलं घर हवं, नोकरी सरकारी किंवा खाजगी असली तरी चालेल, पण पगार ठीकठाक असावा. शेती असेल तर अगदी उत्तमच. त्याचबरोबर या अपेक्षेनुसार मग ते काय करतात की जे काय त्या ठिकाणी अर्ज आलेले आहेत तर ते अर्ज त्या मुलींना त्या ठिकाणी दाखवतात आणि त्यामधून मुली एक दोन स्थळांची निवड करते. त्यानंतर संबंधित कुटुंबाला हे कळून मुलगा मुलगी पाहण्याचा कार्यक्रम होतो. दोघांकडून होकार आला की मुलीसोबत संस्थेचे पदाधिकारी जाऊन मुलाचे घर, परिसर, गाव बघून येतात आणि त्याला मुलीकडून होकार आला तर पुढची बोलणे होते. त्यानंतर मुलगा आणि मुलीची आरोग्य तपासणी करून तिचा अहवाल, मुलाच्या संपत्तीची कागदपत्रे, मुलाच्या आईवडिलाचे संमतीपत्र, विवाहाचा प्रस्ताव हा महिला व बालकल्याण विभागाला पाठवला जातो. त्यांच्या शंकांचे निरसन झाले की विवाहाला मान्यता मिळून संस्थेत थाटात लग्न लावून दिलं जातं. तर ही अशी प्रक्रिया आहे कोल्हापूरच्या बालसंकुलात. आता काही ठिकाणी जिथे कायदेशीररित्या म्हणजे ज्या ठिकाणी कोर्टाने एखाद्या अनाथ मुलीला जर अनाथालयात पाठवलं असेल तर तिथे त्या मुली कोर्ट कमिट असतात, म्हणजे कोर्टाच्या नियमाच्या अधीन असतात. म्हणजे जर तुम्हाला अशा ठिकाणी सरकारी अनाथालयामधून जर त्या ठिकाणी लग्न जर करायचं असेल तर कोर्ट तुमचा त्यांचा एक प्रतिनिधी पाठवून तुमची सर्व चौकशी गुप्तपणे करेल. तसा अहवाल ते कोर्टाला सादर करतील. तुम्ही तिला जीवनभर साथ देऊ शकाल असाल, तुम्ही व्यसनी नसाल, तुम्ही गुन्हेगारी पार्श्वभूमी नसेल, तुमची वर्तणूक चांगली असेल तरच तुम्हाला अनाथ मुलीबरोबर लग्न करण्याची परवानगी कोर्ट देईल, अन्यथा नाही. कारण की या ज्या काय मुली आहेत तर त्या कोर्टामार्फतच बालगृहात दाखल झालेल्या असतात, त्यामुळे त्यांचे हस्तांतरण कोर्टाच्या परवानगीशिवाय होत नाही.
तर या झाल्या प्रोसेस किंवा प्रक्रिया. तर या प्रक्रियेने वराची निवड किंवा मुलाची निवड होत असते. मग आता तुम्ही काय करायला पाहिजे? तर तुम्ही काय करायचं आहे, सर्वप्रथम तुमच्या आसपास एखादा अनाथाश्रम आहे का ते चेक करायचं आहे. तुम्ही जर जाऊ शकता तर तिथे जाऊन चौकशी करायची आहे. तेथील जे काय संस्थाचालक आहेत, ट्रस्टी आहेत, त्यांना भेटायचं आहे. त्यांना आपली जी काय इच्छा आहे ती बोलून दाखवायची आहे. त्यानंतर तेथील लग्नायोग्य मुलींची तुम्हाला संख्या कळेल. त्यानंतर तिथे एक विहित अर्ज त्या ठिकाणी भरून द्यायचा असतो आणि तो अर्जाबरोबर तुमचा बायोडाटा असेल किंवा इतर गोष्टी असतील त्या द्यायच्या असतात आणि त्यानंतर सॉर्टिंग होत असते आणि त्यानुसार मुलीची पसंती जर तुमच्या अर्जाला मिळाली तर तिथून पुढची प्रक्रिया त्या ठिकाणी चालू होत असते. आता काय करायचं आहे, तुम्ही गुगल सर्च त्या ठिकाणी ओपन करायचं आहे. गुगल सर्चवर तुम्ही अनाथ आश्रम नियर मी, अनाथ आश्रम ची त्या ठिकाणी अशा पद्धतीनं तुम्ही गुगलवर देखील सर्च मारू शकता. आता ज्यांना सर्च वगैरे करता येत नाही त्यांच्यासाठी आम्ही सर्च केलेली जी काय लिंक आहे तर ती डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे. तर तिच्यावर क्लिक करून देखील तुम्ही एक लिस्ट ओपन होईल. त्या लिस्टमधील जे काही संपर्क क्रमांक आहेत त्या संपर्क क्रमांकांना कॉल करून त्या ठिकाणी तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. इथे एकच गोष्ट सांगू इच्छितो, तुम्हाला जर अनाथ मुलीशी लग्न करायचं असेल तर आपण कुणावर तरी उपकार करतोय या भावनेने अशा प्रकारचे लग्न जर तुम्ही करत असाल तर ते मात्र करू नये. तर ही होती मित्रांनो माहिती. कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.